आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांचे निर्णय प्रशासनानं तातडीनं घेऊन सरकारच्या परिपत्रकाप्रमाणे कारवाई करावी, अशी मागणी तालुका शिवपाणंद शेतरस्ते आणि शेतरस्ते कृती समितीनं तहसीलदारांकडे केली आहे. या प्रकरणी निवासी नायब तहसीलदार दिग्विजय पाटील यांच्याकडे निवेदन दिलं गेलंय. कृती समितीचे विठ्ठल निर्मळ, बाळासाहेब निर्मळ, ज्ञानदेव बेळगे, भीमराज काकडे, विकास जाधव, उद्धव आंधळे, शहादेव सानप, अर्जुन गावडे, भगवान आंधळे यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
माननीय कलेक्टर साहेबांनी शेतरस्ते खुले करण्यासाठी एक परिपत्रक दिलं होतं, परंतु या पाथर्डी तहसीलदारांनी त्याच्यावर कुठलीही कार्यवाही न करता सदरचा आदेश तेराच्या टोपलीत टाकून त्याला हरताळ फासला आणि शासनाची शेतकऱ्याकडून मोजणी फी आणि संरक्षण फी शासनाकडून शासनाने माफ केली असताना तरीसुद्धा पाथर्डी तहसीलदार हे शेतकऱ्यांना ती फी भरायला भाग पाडतात आणि कुठलीही कारवाई होत नाही. तरी आमचं शेतकऱ्यांचे असं एक म्हणणं आहे की पाथर्डी तहसीलदार यांनी वेळीच कार्यवाही करून शेतरस्ते खुले करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि ज्या ग्राम समित्या स्थापन करण्याचे आदेश दिले होते त्या कुठल्याही गावामध्ये एकही समिती स्थापन झाली नाही, तर त्या समित्या सुद्धा स्थापन कराव्यात अशी आमची आग्रहाची विनंती आहे. तसेच माननीय उच्च न्यायालय शेतकऱ्यांनी न्यायालयामध्ये जाऊन दाद मागितली, माननीय उच्च न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल देऊन सुद्धा हे तहसीलदारांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही केली नाही आणि ते वारंवार शेतकऱ्यांना ये ये जा जा करतात आणि कुठलाही कागद ते हलवीत नाहीत आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्याला वेठीस धरलं जातं, ही शेतकऱ्यांची कुचंबना होते. तरी या हायकोर्टाचे निकाल असून सुद्धा कुठली कार्यवाही केली जात नाही. त्या वारंवार कागद मागितले जातात आणि ते कागद फक्त फाईला लागले जातात, त्याच्यावर कुठली कार्यवाही होत नाही. हीच एक शेतकऱ्याची शोकांतिका आहे आणि त्याच म्हणून शासनाने त्याच्यावर योग्य कार्यवाही करावी असे आमचं मत आहे.
शासनानं महाराजस्व अभियानाला व्यापक प्रसिद्धी देण्यासाठी परिपत्रक काढून ग्रामसमिती तयार करण्याचे आदेश दिले. मात्र आजपर्यंत कोणत्याही प्रकारे कोणत्याही गावात ग्रामसमिती तयार झाली नाही. गावनकाशाप्रमाणे अतिक्रमित आणि बंद झालेले गाडी रस्ते, पाणंद रस्ते, पांदन रस्ते, शेतरस्ते, शिवार रस्ते आणि शेतावर जाण्याचे मार्ग मोकळे करणं, वहिवाटीचे रस्ते मोकळे करणं आणि तयार करणं या संदर्भातील जिल्हाधिकाऱ्यांच्या परिपत्रकाप्रमाणे कृतीबद्ध आराखडा तयार करून दिला होता. मात्र तालुका स्तरावर कुठेच या परिपत्रकाची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेतरस्ते बंद असल्यानं फार मोठं नुकसान होत आहे. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.